कृष्णा कारखाना व जयवंत शुगर्सची पहिली उचल बत्तीसशे रुपये जाहीर. रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याने आणि धावरवाडी, तालुका कराड येथील जयवंत शुगर्सने सन दोन हजार चोवीस पंचवीस या ऊस गाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसाला प्रति टन बत्तीसशे रुपयाची पहिली उचल जाहीर केली आहे. याबाबतची घोषणा कृष्णा कारखान्याचे चेअरमन व जयवंत शुगरचे संस्थापक डॉक्टर सुरेश भोसले यांनी केली. या घोषणेमुळे सातारा जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फुटण्यास मदत झाली आहे. शेतकरी सभासदांच्या हिताचा कारभार करणाऱ्या कृष्णा कारखान्याने व जयवंत शुगर्सने नेहमीच चांगला दर देऊन शेतकरी सभासदांचे हित साधण्याचा प्रयत्न केला आहे. यंदाचा गळीत हंगाम निवडणुकाच्या धामधुमीमुळे उशिरा सुरू झाला. अशावेळी सातारा जिल्ह्यात कोणता कारखाना ऊसाला किती दर देणार याकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. अशावेळी कृष्णा कारखाना आणि जयवंत शुगर्सने सातारा जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फोडत यंदाच्या हंगामात गाळप होणाऱ्या ऊसाला प्रतिटन बत्तीसशे रुपयाची पहिली उचल जाहीर केली आहे. कृष्णा कारखान्याच्या यंदाच्या गळीत हंगामास पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रारंभ झाला असून आज अखेर सतरा दिवसात एक लाख सत्याऐंशी हजार आठशे मेट्रिक टन गाळप झाले असून एक लाख एक्क्याऐंशी हजार साठ क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन घेण्यात आले आहे. तसेच जयवंत शुगरच्या यंदाच्या गळीत हंगामासी पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रारंभ झाला असून आज अखेर सतरा दिवसात चौऱ्याण्णव हजार दोनशे वीस मेट्रिक टन गाळप झाले असून सत्याहत्तर हजार सहाशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन घेण्यात आले आहे. सर्व ऊस उत्पादक व सभासदांनी पिकवलेला सर्व ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखाना प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.